STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा जोर या ठिकाणी ग्रामीण भागात दिसू लागलेला आहे. करंजे जिल्हा परिषद गटातून प्रियाताई सुनील पाटील या ठिकाणी भाजपच्या वतीने मैदानात उतरलेले आहेत. अ, ताई, अ, तुम्ही या ठिकाणी प्रचार सुरू केलेला आहे आणि लोकांना भेटताय, काय नेमकं सांगाल?
लोकांजवळ आम्ही गेल्यानंतर त्यांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे आम्हाला आणि आम्ही गेल्या प पंधरा वर्षापासून आमच्या गावात अ, आमची सत्ता आहे. जवळजवळ सगळ्या लोकांना माहीत आहे की आम्ही म्हणजे आमच्या कामाबद्दल त्यांना माहीत आहे लोकांना.
अ, अ, तुमचे मिस्टर सुनील दादा पाटील हे आमदार गोपीचंद पडळकर यांचे विश्वासू सहकारी आहेत. आज तुम्हाला त्यांनी उमेदवारी दिली, एवढं मोठं काम करण्याची संधी दिली, कसं वाटतंय तुम्हाला, कसं पाहताय याकडे?
नाही, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी आम्हाला अ, विश्वासच बसत नव्हता की एवढी मोठी संधी त्यांनी आम्हाला दिली. त्यांनी एक विश्वासू व्यक्ती म्हणून आमच्याकडे बघितला, त्यामुळं त्यांनी आम्हाला ही मोठी संधी दिली. नाहीतर एवढी मोठी संधी आम्ही स्वप्नातही कधी बघितली नव्हती.
आज जनतेत फिरताय, उत्साहाचं वातावरण आहे, विजयाची खात्री आहे तुम्हाला?
हो, शंभर टक्के आहे. आमच्या अ, आमच्या भागात आम्ही फिरतो आहे आणि आ- आ- आमचं काम लोकांना पसंत आहे. मा माणसं आज आज काम बघूनच मतदान करणार असं त्यांनी ठरवलेलं आहे. आ, थो आम्ही गेलो तो काही घरात, त्यांनी ठ सांगितलं की नाही, दादांचं काम आम्हाला खूप पसंत आहे आणि एक विश्वासू व्यक्ती म्हणून ते दादांकडे बघतात.
आज अ, परिसरातील अ, गावांमध्ये विकास करण्यासाठी तुम्ही पुढे आलात, काय नेमकं तुम्हाला वाटतंय, काय विकास इथला राहिलाय, काय करावं असं वाटतंय?
हो, मी अ, जवळपास आता दोन तीन गावातून फिरले. अ, अ, रस्त्यांची अवस्था खूप बिकट आहे. म माहीत नव्हतं, एवढं माहीत नव्हतं की बिकट असेल. माझा कधी अ, अ, याबद्दल कधी संबंधच आला नव्हता की आजूबाजूच्या अ, गावाकडे पाहायचा. पण अ, अ, मी दोन तीन गावातून फिरले आणि तिथले रस्ते, ते अ, तिथल्या माणसांना काय काय अ, अ, म्हणजे पाहिजे हे मला तिथं आढळून आलं. खरंच रस्त्यांची अवस्था खूप बिकट होती तिथं आणि मा मा आमच्या भागात विकास झालाच नाही असं म्हणजे मला तिथं आढळून आलं. आता जर तुम्ही मला संधी दिली, मा माणसांनी अ, जर मला इथल्या लोकांनी जर संधी दिली तर मी नक्कीच ते अ, व्य- अ, सगळे ठीक करण्याची अ, प्रयत्न करेन आणि ते घडणारच.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं की अ, प्रचाराला या ठिकाणी वेग आलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रियाताई पाटील यांनी घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे. घाटमाथ्यावर त्यांना चांगला प्रतिसाद आहे आणि त्यांना निवडून द्यावं अशी मागणी त्यांनी यावेळी केलेली आहे. कॅमेरामॅन अजितसोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Khanapur, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.